नागपूर शहरात मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ने मोठी कारवाई करत एका तरुणाकडून बेकायदेशीर अग्निशस्त्र आणि काडतूस जप्त केलेत. या प्रकरणात आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर शस्त्र कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 6 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास नागपूर शहरातील मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झिंगाबाई टाकळी येथे उज्ज्वल नगर परिसरात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5च्या पथकाने खात्रीशीर माहितीच्या आधारे धाडशी कारवाई केली. गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी दीपक सुरेश चव्हाण, वय वर्ष 30, राहणार उज्ज्वल नगर याच्या राहत्या घरी दोन पंचांच्या उपस्थितीत घरझडती घेण्यात आली. या घरझडती दरम्यान आरोपीकडून एक देशी बनावटीचे लोखंडी अग्निशस्त्र तसेच 12 बोलचे लाल रंगाचे दोन काडतूस जप्त करण्यात आले. जप्त करण्यात आलेल्या शस्त्रांची अंदाजे किंमत 30,000 रुपये तर काडतुसांची किंमत 4,000 रुपये इतकी असून 34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस चौकशीत आरोपीने हे शस्त्र 2 महिन्यांपूर्वी सागर, मध्य प्रदेश येथून एका अज्ञात इसमाकडून खरेदी केल्याची कबुली दिली. मात्र त्याबाबत कोणतीही वैध परवानगी त्याच्याकडे नव्हती. या प्रकरणी आरोपीने सहाय्यक पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्यावर भारतीय शस्त्र कायदा कलम 3 व 25 तसेच मुंबई पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस निरीक्षक विनायक गोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडली असून आरोपी व जप्त मुद्देमाल पोलीस तपासासाठी मानकापूर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आला आहे.
क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 5 येथील API गीते, हवालदार नजीर शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मानकापूर एरियामध्ये एका व्यक्तीजवळ अग्निशस्त्र बाळगून आहे आणि त्याचा उपयोग काही कारणासाठी करणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून आमचे API गीते आणि पथक यांनी त्या घटनास्थळी सर्च केलं आणि त्याच्या ताब्यामधून एक देशी बनावटीचे अग्निशस्त्र, मॅगझिन नसलेले आणि 2 काडतूस असा मुद्देमाल मिळाला. त्यांनी तत्काळ पंचासमक्ष पंचनामा करून ताब्यात घेऊन समोरच्या आरोपीला आणून त्याच्याविरुद्ध आम्ही मानकापूर पोलीस ठाणे या ठिकाणी अपराध नंबर 7 कलम 325 भारतीय हत्यार कायदा, त्याचबरोबर 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या ताब्यामधून देशी बनावटीचा एक कट्टा मॅगझिन नसलेला, त्याची किंमत अंदाजे 30,000 रुपये आणि 2 लाल रंगाचे 2 काडतूस असं किंमत 4,000 असा एकूण 34,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी विरुद्ध मानकापूर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये आरोपीचं नाव आहे दीपक सुरेश सिंग चव्हाण, वय 30 वर्ष, राहणार झिंगाबाई टाकळी, मानकापूर.
आता आरोपीला गुन्हा दाखल केल्यानंतर सदरचा कट्टा कुठून आणला होता, काय कारणासाठी आणला होता याबाबतचा तपास मानकापूर पोलीस ठाण्यातर्फे मार्फतीने सुरू आहे.